नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर Yashvihant चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी गव्हाची खीर बनवते. त्यासाठी मी दोन वाट्या गहू घेतलेले आहे. हा आपण जो मेजरमेंटसाठी कप वापरतो त्याच्याने मी असे दोन कप मोजून घेतलेले आहे गहू. आता या गव्हांना मला स्वच्छ धुवायचं आहे. तर चला आता पुढची प्रोसेस करूया. आता मी यांना धुतले आणि पाण्यामध्ये थोडा वेळ पाच दहा मिनटंपर्यंत पाण्यामध्ये राहू देईल आता त्यांना.
आता आपले दहा मिनटं पूर्ण झालेले आहे. तुम्ही बघू शकता आता गहू असे थोडे आपले ओले झालेले आहे. हे गहू असल्यामुळे हे दहा मिनटात काही त्यातला पाणी घुसत नाही त्याच्यामध्ये, फक्त असे ओले होतात ते वरते, आपल्याला तसेच हवे. आता याला ना आपल्याला पाणी नितरवून घ्यायचं आहे आणि मस्त एका रुमालामध्ये बांधून ठेवायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे. आता मी याचं पाणी नितरवून घेतलेलं आहे. आता याची मस्त अशी गठोडी बनवून घ्यायची आपल्याला आणि याला चांगला एखादी घंटा असंच गठोडी बनवून सण पडू द्यायचं आहे. तर चला आता याला एक घंटा असंच ठेवायचं आहे. एक घंट्याने भेटूया. मी अशी गठोडी बनवून घेतलेली आहे त्याची, तुम्ही बघू शकता. आता एक घंट्याने आता हिला सोडायची आपल्याला, तोपर्यंत असंच पडू द्यायचं आहे. तोपर्यंत काय होणार आहे, आपले गहू जे पाणी आता आपण भिजू घातलेले होते ना त्याची साल बाजूला होऊन जाईल आणि जेव्हा आपण मिक्सरमध्ये त्यांना वाटू तर फक्त सालच वाटली जाईल त्याची, गहू आपले वाटले जाणार नाही, गहू तुटणार नाही असं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आधी भिजवून घ्यावे लागतात आणि आता त्याला अशी गठोडी बनवून एखादी घंटा पडू द्यायचे. आता एक घंटा झालेला आहे आपला. आता बघा मी हे सोडून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने भिजवायचे ते गहू. तर बघा आता हे असे कोरडे होऊन गेलेले आहे, वाकस पण आहे फक्त त्यांना थोडं असे वाकस वाकस लागत आहे हाताला गहू. आता याला आपल्याला मिक्सरमधून असं जाडं मोठं काढायचं आहे. जाडं मोठं म्हणजे थोडंसं फिरवायचं आहे, बंद करायचं आहे, थोडंसं फिरवायचं आहे, बंद करायचं आहे. चला मी तुम्हाला वाटून दाखवते. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे मिक्सरमधून काढून घेतलेले आहे. आता याला थोडा वेळ पंख्याखाली ठेवते, नंतर त्याची साल आपोआप निघून जाईल. थोडा हाताने असं चुरून घेतलं आपण, हाताने असं कुस्करून घेतलं की त्याची साल निघून जाईल. तुम्ही बघू शकता त्याची साल निघते. तर आपल्याला ही सालच काढायची फक्त गव्हांची. अशा पद्धतीने मी मिक्सरमधून फिरवून घेतले त्यांना. तुम्ही असंच करायचं, ते भिजल्यानंतर त्याला थोडंसं बंद चालू बंद चालू मिक्सरमध्ये फिरवायचं. आणि बघा हे साल माझ्या हाताला लागते, अशी साल निघते त्याची. तर चला मी आता याला पंख्याखाली ठेवते, थोडंसं त्याची साल मोकळी करायची आहे आपल्याला. तर आता याला पंख्याखाली राहू द्यायचं आहे थोडा वेळ. आता मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये तीन तांबे पाणी टाकून घेते मी.
आणि हे असे तीन तांबे पाणी टाकून घेतलंय मी आता.
आता हे गहू मी आपण पंख्याखाली सुकवलेले होते, तर आता ते बघा चाळणीच्या साहाय्याने मी त्याची पूर्ण साल गाळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने पूर्ण साल निघून जाते त्याची. आपण मिक्सरमध्ये त्यांना फिरवले, बघा एकही गहू तुटलेला पण नाही आपला, गहूही हे सगळे आणि सालही निघालेली आहे. आता यांना स्वच्छ धुवून कुकरमध्ये शिजायला टाकायचं आहे. मी आधी स्वच्छ धुवून घेतले त्यांना, जे बाकीची थोडीफार साल राहिलेली असेल तेही निघून जाते अशा पद्धतीने. आपलं पाणीही आता गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये हे गहू टाकून द्यायचे आपल्याला शिजायला, सर्व स्वच्छ धुवून टाकून द्यायचे. मी इथं सर्व गहू टाकून दिले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं शिजताना. कोणत्याही गोड पदार्थामध्ये आपण जेव्हा थोडं मीठ घालतो ना तेव्हा त्याला चव खूप छान येते, म्हणून मी मीठ घातलं थोडं. आणि आता हे झाकण लावून आपल्याला एक दीड घंट्याने खोलायचं आहे. आता एक घंट्याच्या वरती आपल्याला टाईम झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता खीर इथं बघा, आपली खीर एकदम छान अशी शिजलेली आहे, खूप मस्त शिजलेली आहे खीर. आता त्यामध्ये मी हे खोबऱ्याचे तुकडे केलेले होते ते टाकून देते. खोबरं खूप छान लागतं खीरमध्ये, ग-, गव्हाच्या खीरमध्ये कधीही खोबरं आणि लाल गूळ असं दोघंही, गूळही लालच हवा आणि पांढऱ्या गुळाची खीर चांगली लागत नाही, खायलाही टेस्ट येत नाही, तर गूळही लाल घ्यायचा. तुम्ही एकदा अशी खीर नक्की ट्राय करा, खूपच छान लागते खायला. या पद्धतीने नक्की करून बघा. बघा आता मी पूर्ण गूळ घालून घेते याच्यामध्ये. आणि काही आता थोडे वेलदोडे घ्यायचे, दोन तीन वेलदोडे घेतले, त्यांना बारीक कुटून त्यामध्ये आपल्याला स्वादासाठी वेलदोडे टाकायचे. आता हिला मस्त होऊ द्यायचे आपल्याला दहा एक मिनटं. अशी तर शिजलेली असते आपली खीर, आपण पण नंतर गूळ वगैरे टाकतो त्याच्यामुळे तिला आपल्याला दहा वीस मिनटं तरी होऊ द्यायची असते. एक जीव जोपर्यंत गूळ एकजीव होत नाही त्यामध्ये मस्त तोपर्यंत होऊ द्यायची तिला तिथं गॅसवरती. आता यामध्ये मी काही थोडे ड्रायफ्रूट्स कट केलेले आहे ते पण टाकून घेतले. आणि मस्त एक चमचा देशी घी, देशी घी असं खीर बनताना देशी घी टाका तुम्ही, एक एक चम्मच मस्त पोहे खायचा आपला एक चम्मच टाका. आणि तुम्ही आता बघा ही खीर किती छान आणि वास इतका छान येतोय, खूपच छान असा वास येतोय खीरचा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशा पद्धतीने गव्हाची खीर, खायलाही खूप टेस्टी लागते.
आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. आणि तुम्ही बघा खीर किती छान झाली, खायला पण तितकीच टेस्टी झालेली आहे. वासच इतका छान येतोय. तुम्ही एकदा नक्की नक्की ट्राय करा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईब नक्की करा आणि आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.